नर्मदे हर. जय श्रीराम. मैयाचं विशाल असं पात्र आपण पाहू शकताय. आणि याच्या पलीकडेच मैयाच्या किनाऱ्याला आपण आहोत. पुढे आपला जो किनारा दिसतोय, ह्या किनाऱ्याच्या पलीकडे समुद्र आहे. समुद्राच्या बाजूनीच मैयाचं भव्य असं पात्र आपण पाहू शकताय. नर्मदे हर. हा मैयाचा किनारा आपल्याला दिसतोय. ज्या ठिकाणी नजर जाते आपली, ज्या ठिकाणी धोकं दिसते, त्याच्या पलीकडेच समुद्र वगैरे आहे. मगच मैयाचं विशाल असं पात्र. या ठिकाणी शिपयार्ड आहे. पलीकडेच खेटून छोटंसं बंदर वगैरे आहे आणि कंपन्या वगैरे मैयाच्या किनारी आहे. नर्मदे हर. जय श्रीराम.
भेटली म्हणायची पण.